काय कारण होतं तुमचं वंचित बहुजन आघाडीचा तुम्ही शहर अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला?
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी रुग्णसेवक सुरेश तायड़े. जेव्हा मला वंचित बहुजन आघाडी युवकांचं अमरावती शहराचं शहर अध्यक्षपद मिळालं, त्यांच्यापासून एक सतत एक वर्ष मोठी मोठी जनआंदोलनं केली. जनआंदोलन केली नाही तर पक्ष कसा वाढेल, जनसामान्यांसोबत जोडण्यासाठी हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा एक वंचित बहुजन आघाडीचं अमरावती शहरामध्ये कार्यालय निर्माण केलं. तिथून जनसामान्याच्या ज्या समस्या होत्या त्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही मोठ्या ताकदीने सोडवल्या. जसं या ठिकाणी आपण पाहिलं असेल की बेघर लोकांचं आंदोलन केलं, रमाई आवास योजनेमध्ये BPLचं APLमध्ये कन्वर्ट करून घेतलं आणि आज हजारो लोकांना रमाई आवास योजनेचा लाभ भेटत आहे. पण काम करत असताना वरच्या लेवलचे जे लोक आहेत प्रामाणिक कार्यकर्त्याला डावलण्याचं काम करतात. अक्षरशः म्हणजे सांगायचं म्हणजे की बाळासाहेबांची सभा झाली, त्या सभेमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष सोनवणे साहेब होते, प्रभारी होते आणि सर्व जिल्हाध्यक्ष होते. 14 तालुकाध्यक्षाला विचारलं का तुम्ही किती लोक आणणार आहे, जिल्हाध्यक्षांना विचारलं तुम्ही किती लोक आणणार आहे. त्यावेळेस सर्व साहेबांच्या सभेला सर्व नेत्यांचं टार्गेट म्हणून 60,000 झालं होतं. पण तेव्हा शहराध्यक्ष म्हणून जेव्हा त्यांनी मला उभं केलं तर तेव्हा मला विचारलं का तुम्ही किती लोक आणणार आहे, तेव्हा मी त्यांना सर्वांना ठामपणे आणि विश्वासाने सांगितलं होतं की या सभेला अमरावती शहर अध्यक्ष या नात्याने या सभेला मी स्वतः तुमचे 60,000 आणि माझे 1.5 लाख लोक सभेला येणार आहेत.
नक्कीच ते सभा सुद्धा खूप अशी मोठी सभा झाली, कारण महाराष्ट्रामध्ये ते एक नंबरची सभा त्यावेळेस झालेली आहे आणि सक्सेस सभा झाली.
आपण पाहिलं असेल की कारण शहर अध्यक्ष असताना त्यावेळेस ती सभा मोठ्या प्रमाणात आम्ही यशस्वी करून दाखवली आणि ती सभा यशस्वी झाली. यशस्वी झाली त्याचं महाराष्ट्रामध्ये ज्याही वंचितच्या सभा झाल्या असेल त्या सभेपैकी ही सभा रेकॉर्ड ब्रेक झाली.
नाही, नक्की मी तुम्हाला सांगू इच्छितो की सुरेश तायड़े जे आहे तळागाळातील आंबेडकरी मुवमेंटचे कार्यकर्ते आहे आणि लढवय्ये असे एक कार्यकर्ते आहे. अशा कार्यकर्त्यांना जे आहे पक्षाने सांभाळून घेतलं पाहिजे, कारण त्यांची सुद्धा काही इच्छा असते की आम्ही पक्षामध्ये जेव्हा काम करतो कुठेतरी आम्हाला एक सन्मान मिळाला पाहिजे, कुठेतरी एखादी चांगली जागा मिळाली पाहिजे. जर असं होत नसेल तर नक्कीच त्यांचं सुद्धा मन दुखते. म्हणूनच तुम्ही कुठेतरी तुमचं मन दुखावलं असं वाटतंय वंचित बहुजन आघाडी.
कारण ग्रामीणमधले लोक शहरामध्ये येतात, इथं जेव्हा आंदोलन करतात तर तेव्हा ते चार लोक घेऊन आंदोलन करतात, चार लोक. त्याच्यामुळे पक्षाची बदनामी होते, पक्षाजवळ कार्यकर्ते नाही काय. अमरावती शहरामध्ये येत असताना जर या लोकांनी आम्हाला जर विश्वासात घेतलं तर आम्ही 100 लोक घेऊन त्या ठिकाणी जातो.
तुम्हाला विश्वासात नव्हतं घेत पण.
इथे जर साहेबाची त्या सभेनंतर जेवढ्याच मिटिंग झाल्या त्या मिटिंगला आतापर्यंत एकही पत्र माझ्या नावाने वैयक्तिक मला भेटलेलं नाही.
पण तुम्ही शहर अध्यक्ष असताना नाही मिळालं.
शहर अध्यक्ष असताना, कारण शहर अध्यक्ष असताना शहर अध्यक्ष कर्तव्यदक्ष असताना महत्वाचं म्हणजे, आणि ते आमचं स्वतःचं ग्राउंड लेवलवर काम असताना आमच्याजवळ कार्यकर्त्यांची फळी असताना सुद्धा जर कार्यकर्त्याला मान सन्मान दिला जात नाही तर तो मान सन्मान का दिला जात नाही आणि तो मान सन्मान न भेटल्यामुळे आमच्या कुठेतरी भावना दुखावल्या, आमच्या कार्यकर्त्यांच्या कुठेतरी भावना दुखावल्या. त्याच्यामुळं मी राजीनामा दिला, मी त्या माझ्या पदाचा राजीनामा दिला आणि आज संपूर्ण सोबत जेवढे ग्रुप आहेत ते ग्रुप घेऊन आपण सोबत चालतो. आता आपण पाहिलं असेल बाळासाहेब अमरावतीमध्ये आले होते.
बरं, काही दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याची तुमची तयारी?
नाही नाही, माझी सध्या परिस्थितीमध्ये कोणत्याच राजकीय पक्षामध्ये जायची,
म्हणजे आंबेडकरी मुवमेंटमध्येच राहायचंय.
आंबेडकर मुवमेंटमध्येच राहायचं आहे. कारण जेव्हा मी आधी पण एक आमचं स्वतःचं रुग्णसेवक सुरेश तायड़े मित्रपरिवार फाउंडेशन आहे आणि त्या फाउंडेशनची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक रुग्णसेवक सुरेश तायड़े, आणि आम्ही कुठेही जातीपातीचं राजकारण न करता प्रत्येक माणसाला एक माणूस म्हणून आम्ही त्याला त्याचं समाधान करण्यासाठी काम करतो.
बिलकुल निश्चितच सुरेश तायड़े जी आहे एक रुग्ण सेवक म्हणून सुद्धा एक चांगलं अमरावतीमध्ये काम करतात आणि कुठल्याही लोकांना एरविनमध्ये असो किंवा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जर काही त्रास असेल तर सुरेश तायड़े मात्र तो स्वतः जाऊन जो आहे तिथल्या लोकांना जो आहे तो सेवा देण्याचा प्रयत्न करतात.